नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बीड जिल्ह्यातील अर्धमसला येथील मशिदीमध्ये बॉम्बस्फोट करणाऱ्या आतंकवाद्यांना फाशीची शिक्षा द्या, मुस्लिम समाजाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. बॉम्बस्फोट करणाऱ्या आतंकवाद्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, निवेदनाद्वारे मागणी. मुस्लिम समाजाला टार्गेट करून राजकीय नेते घेत आहेत लाभ.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता: सोनारी रोड, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. पवित्र रमजान महिन्यात ईद जवळ आलेली असताना बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावातील मशिदीमध्ये बॉम्बस्फोट करणाऱ्या आतंकवाद्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मुस्लिम बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री यांना दिलं आहे. निवेदनात म्हटलं आहे की अर्धमसला गावातील मशिदीमध्ये बॉम्बस्फोट करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न दोन आतंकवाद्यांनी केला आहे. या स्फोटामध्ये मशिदीचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षांपासून मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांवर हल्ले करण्याचे प्रमाण वाढले आहे. हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेषभावना निर्माण व्हावी या हेतूने काही जातीयवादी नेते प्रक्षोभक वक्तव्य करून दंगल घडविण्याचा प्रयत्न करत आहेत. याचाच परिणाम म्हणून सदर बॉम्बस्फोट घडविण्यात आलेला आहे. रमजानचा पवित्र महिना सुरू असताना व 2 दिवसांवर ईद असताना मशिदीमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. या प्रकरणात वेगळीच कठोर कारवाई न झाल्यास यापुढेही असे गैरकृत्य करणाऱ्या लोकांचं मनोबल वाढून ते आणखीन गंभीर गुन्हे करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणातील आतंकवाद्यांविरुद्ध मकोका कायदा लावून देशद्रोहाचा खटला दाखल करावा व दोन्ही आरोपींची घरे बुलडोझर लावून पाडण्यात यावी अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर खलील सय्यद, मैनुद्दीन पठाण, ॲडव्होकेट परवेज अहमद, ॲडव्होकेट इम्रान पठाण, तौफिक काझी, जमीर पठाण, पृथ्वीराज चिलवंत, शहनवाज सय्यद, बादशाह तांबोळी, मोईन पठाण, अब्रार कुरेशी, निहाल शेख, मोहसिन शेख, जमीर शेख, इर्शाद सय्यद, जफर शेख, इरफान शेख, ॲडव्होकेट इम्रान खान, ॲडव्होकेट परवेज मुश्ताक हुसेनी, आतेफ काझी, अकिल रजवी, मैनुद्दीन खर्ची आदी उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.